काकींच्या इकडे कधीही स्टॉक असतो, बिंदास कधीही कॉल करा, नंबर दिला त्यावर. ही ताजी आहे तिलाच हे घेतात, बाकीच्या घेत नाहीत.
चालू होते बाई. हो.
ते पण एकदम धुवून बिवून घेतलेलं आहे मस्तपैकी.
हो, धुवून धुवून.
आलोय बग्यांच्या बागेत. आता फुलांचा बाग असते, कधी फळांचा बाग असतो, हा बघा बग्यांचा बाग. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी अजय चोगले तुमचा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे KOLI_BOY_AJAY. आणि आज मी आलो बग्यांच्या बागेत.
शंभर रुपयाला सहा.
शंभर रुपयाला सहा. तर हे साजगावला जाणार का माल सगळा? तुमचं नाव काका?
अनंत तुकाराम कोळी.
अनंत तुकाराम कोळी. हे तुम्ही आता मावरा भरून साजगावला नेणार विकायला, म्हणजे समुद्राचा खारा मोहरा तिकडे घेऊन जाणार विकायला. आता आपण जातोय बग्यांचा मार्केट बघायला. तो बगी कशी प प्रकारे सुकत घालतात आणि ती वाळल्यानंतर मोठ्या मोठ्या मार्केटला पोहोचते हर्णे पाच इथली बगी. तर जाऊया आपण. तर मित्रांनो, आपण आता आलोय पुष्पा वाघे यांच्या बगी, जिथे बगी वाळली जाते त्या ठिकाणावर आलोय. आणि इथे अशी बघा एकदम ताजी मच्छी घेऊन इथे वाळलेला वाळायला लागलेले आहे. असे दांडे लावले सगळे. ही जुनी, सर्वात जुनी पद्धत आहे मासे सुकवायची. बघा सगळे बगेच आहेत इकडे. बघा हे सगळे वाळलेले बघे आहेत. हे जरा कट करून वाळलेले आहेत. बघा ह्यांना मधी मधी चीड मारून घाल वाळलेले आहेत आणि हे डायरेक्टलीच अखंड आहेत. आणि हाच हाच मार्केटमध्ये तुमच्याकडे पोचते ही मच्छी. हर्णे फिश मार्केटमधली मच्छी आहे. आणि ती तुम्हाला जर पाहिजे असेल तर पुष्पा वाघे यांच्या इकडे या. बघा किती प्रमाणात बघे आहे सुकत घेतलेली. पूर्ण पूर्ण हेरलोय मी, पूर्ण हेरलोय बघितलं मी. ही जाडी बगी वायली करतील आणि छोटी बगी वायली करतील आणि सर्व स्टोअर करून मोठ्या मोठ्या मार्केटला जाईल ती बगी. जरी तरी पण आता एक गाडी चालली पुण्याला चालली गाडी ती, म्हणजे जी पुण्यातली लोक आहेत ती सुद्धा ही सुकी मच्छीच घेतात जास्त करून, कारण का तिकडे ड्राय म्हणजे सुकी असेल तीच राहते, ओली जावेपर्यंत खराब होते. हे बघा इथे वरती सुद्धा आहे इथे. आणि बघा ही छोटी वाली आहे आणि ही पूर्ण वाळलेली आहे सध्या मला वाटतं. ही वाळलेली आहे, ही वाळलेली आहे. ती काहीतरी किलोप्रमाणे देतात. सध्याचा किलो काय त्यांना विचारू आपण, काहीतरी तीनशे का दोनशे रुपये किलो असेल सध्या इथं मेन मार्केटला. आणि तिकडे जाऊन जरा त्यांना क खर्च होणारच ना, त्याहून मग ते त्या हिशो त्या हिशोबाने ते कमी जास्त रेट करतीलच. बघा पूर्ण खालती पण बघे आहेत आणि वरती पण बघेच आहेत. हे बघा पूर्ण बघेनेच भरला आहे.
मित्रांनो, ही बघा बग्यांची बाग, पूर्णपणे खालीवरती वाढलेल्या बग्या आहेत, म्हणजे वालात टाकले टाकलेल्या बग्या आहेत. आणि ते इतकं फ्रेश वाटतंय ना, म्हणजे असा वाससुद्धा येत नाहीत, कारण का एवढा वास आला येतो तेवढा वास येत नाही इथे, कारण का हे पूर्ण ड्राय झाले आहेत, तयार झाले आहेत मच्छ माहोरा. तर मित्रांनो, मी माझ्या भाषेत बोलत चालेल का तुम्हाला? शुद्ध बोलायला जरा अडचण होते मला, कारण का माझी भाषा जशी आहे, मी स्वतः पण मासेमारी करतो आणि मी पण म्हावरा विकून म्हावरा विकतो सुद्धा मी कधी कधी घरी नेऊन, म्हणून मला ते एकदम शुद्ध भाषा जमत नाही आणि आम्ही कोली असल्यामुळे ही भाषाच जमत नाही. असाच एक दुसरा एक स्टोर आहे ह्या साईडला, तिथे तिथे सुद्धा जाऊ आपण. देतात. पूर्णपणे वावर भरला आहे बग्याने, पाठीमागं पूर्ण बगेच आहेत, पूर्ण बग्यातला एखाद्या बागेत गेल्यासारखं वाटतं की बग्यांच्या बागेत आलो मी. मित्रांनो, टायटलला असाच टाकतो की मी आलोय बग्यांच्या बागेत. जसा फुलांचा बाग असते, कधी फळांचा बाग असतो, हा बघा बग्यांचा बाग. मित्रांनो, मला असं विचित्र वाटतं बोलायला की हा सर्व बग्यांचा बाग आहे. पाठी पुढे काही दांडे रिकामे आहेत, जिथे ओली अजून हाणतील फ्रेश आणि ती त्या ओल्या दांडीवर टाकतील. आणि तिथे फ्रेश म्हणजे खारा बांगडा सुद्धा मिळतोय मिठातला. हा एक वावर सो बघू शकता, हे वाढलेले आहेत बाग्यांची बाग. ते तिकडे आहे, ते दुसरे आहे, ते मोठे आहे शक्यतो. बघला का कधी अशी बाग्यांची बाग? द्राक्षांची बाग सुद्धा बघितला असाल तुम्ही कधीतरी. बग्यांच्या बागेतला येऊन बघा, कसला भारी वाटते. खालती वरती मावरा, म्हणजे बग्याच बग्या. तोंड बघा त्यांची. काय होतं ताई?
मग चाल बघू
हो, मच्छीच करतो. हे वाळतंय ना आता,
हो,
हे चिरलेली बघ आहे ना, आणि सुकी तिकडे आहे का ती डायरेक्टलीच?
चिरलेली बघा. हा, ती सुकी आहे, ही सुकी आहे थोडी.
हा, तीन स्टोर आहेत काय?
हा, ती नाही ती ह्या बघ.
तुमचं नाव काय?
आमचं स्वप्नाखाली.
स्वप्नाखाले.
हम्म.
हा तुमचा आहे का? आता सध्या किलो कसं चाललाय बघ बग्यांचा
हम्म. बघ्यांचं सध्या आता चार पाचशे साडेचारशे.
किलो?
हम्म, किलो.
मेहनत पण तेवढीच आहे ना आपली,
हो, मेहनत पण तेवढीच आहे बाय.
अख्ख्या दिवसभर राहायला लागतोय.
दिवसभर आता जेवण नाही गेलाय कुठं.
आता वाजले की ते अडीच तीन वाजले तरी जेवण नाही गेलंय.
काय मग हे आता मच्छी ऊन आहे तर होते ना लगेच.
हो,
मग त्याचे हे झालं का मग जेवायचं.
तिथे हाय आपला धंदाच तो आहे, ते करायला पाहिजेच ना.
तर मग ऊन आहे तोपर्यंत मजा आहे ना ते मग कशी बघी हे मच्छी कशी उतरली ना कुबट वगैरे झाली का मग खाली कोसळते, मग चांगली होत नाही.
हो, ते तर आहेच.
मग ते ताजण्यात सुकवायला बरं पडते.
हो बघा मित्रांनो, जर ती खराब झालेली बघी आहे ना, ती सुद्धा घेत सुद्धा नाही.
घेत पण नाही हा. मग त्याला भाव पण करत नाही, ताजण्याचा हे परत.
हम्म, ही ताजी आहे तिलाच हे घेतात, बाकीच्यांना घेत नाहीत.
हो.
ते पण एकदम धुवून बिवून घेतलेलं आहे मस्तपैकी.
हो, धुवून धुवून घेतले.
सुके कुठे आहेत? तिकडे आहेत का?
हो, सुके ते ते हे सुके आहेत.
एवढेच आहेत का इथे?
हो, ते एवढेच आहेत. ते आतमध्ये तिथे भरपूर आहेत ते बघा.
ह्या दुसऱ्या स्टोअरमध्ये आलो ना, त्यांचे सुके तिकडे.
ते तिथे भरपूर आहे, ते दुसरे आहेत.
हम्म, हा सुके सुक्यांचा द्राक्षाची बाग आणि कशाची बाग बघितला तुम्ही? बग्यांची बाग बघून बघा मित्रांनो एकदा. हा की आपला कसा माहिती आहे ताई, आता आपण एवढं मेहनत करतोय ना, लोकांना समजत नाही की बग्यांचा भाव रेट करतात की आपण किती, हा कमी करा हो कमी करा, पण आपण मेहनत किती करतो त्यांना कुठे समजतंय.
तेच ना. रेट कमी जास्ती. हा, ही एवढी मेहनत आहे. समजते ना, रात्रभर दिवसभर असतो तरी त्याला काय.
एकतर ते बाहेरून मच्छी आणणार, नंतर तिला आपण अ, घेणार,
वालत बिलत घालणार धुवून कापून.
ती का स्वतःची थोडी आपली, आपण पण विकतच घेतोय ना.
मग विकत घेत.
इथून विकत घेतल्यानंतर परत अ, वालायची, तिला परत विकायची, आणि ती तोपर्यंत बालगायची चांगल्यापैकी.
हो. तेच ना बाबा, या मेहनत मोकळी करतो.
हम्म. हो, धन्यवाद काकी. ताई
तर
बघा, हा पूर्ण एरिया फिरला आपण, बाग बाग्यांची बाग फिरून झाली. त्यांचा बांगड्यांचा पण स्वतःचा आहे, म्हणजे वाळलेले बांगडे मिठातले ते सुद्धा भेटतात इथे. मिठातले वाळलेले बांगडे बघूया आपण. हे पण मिठातलेच बांगडे आहेत, हे पण मिठातले बांगडे आहेत, आणि हा पण मिठातलाच आहे. आणि ही गाडी स्टोअर झाली आहे यांची बहुतेक. हा जवला म्हणजे कोलिम, हा कोलिम आहे मित्रांनो, इथे कोलिम सुद्धा मिळतो. काय बाय?
आम्हाला बक्षीस काय भेटेल?
हो कसं आहे ना, आता जर
येणारांना आले नाही त्यांना काय नाही सुटले.
बांगड्याचा कसं येतो काकी? बांगड्याचा किलो कसं येतो इथे शेकडा?
शेकडा हजार रुपये.
तुमचं नाव सांगा.
ताई बरणी भरली वाटते ती बघा, दुसऱ्या बरणीत टाका पाईप.
ताई.
वाघे नापसा मावशी बोल.
नाव सांग.
मावशी नाव सांग तुमचा
माझा पुष्पा किशोर वाघे.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर.
माझा पंच्याण्णव सत्तावीस ऐंशी चौसष्ट ब्याऐंशी.
पंच्याण्णव सत्तावीस. या नंबरवर कॉल केल्यावर तुम्ही अ, घ्याल ना ऑर्डर एखाद्याशी? ॲडव्हान्स घेतल्याशिवाय कोणची घेऊ नका ऑर्डर.
पैसा द्या.
आणि इथे स्टोअरला जेवून डायरेक्ट घेऊन जातील ना, फोनवर डिस्कस करा डायरेक्ट तुम्ही काय असेल ते आणि घ्या, देतील तुम्हाला ज्या योग्य त्या रेटमध्ये देतील इथे आल्यावर.
हा, इकडे असे येऊन घेऊन जा.
बांगडासुद्धा आहे आणि बगीसुद्धा आहे.
चौलकरांची सुना आहे यांच्या घरात तिकडची.
हे मापलेले बांगडे आहेत, ते स्टोअर करून आता ह्या गाडीत जातील पुण्याला. तर काकी तुमचं नाव काय? काकींच्या इकडे कधीही स्टॉक असतो, बिंदास कधीही कॉल करा, नंबर दिला त्यावर.
हो पण.
हम्म, पावसाळी सुद्धा मिळते. चाललो आता आम्ही पण.
हरेश कार्लेकरला विचारितलाय तू?
कोणला?
हरेश कार्लेकर.
हरेश कालेकर कोण?
शिवर्धनचा.
कार्लेकर, कार्लेकर.
श्रीवर्धनचा ना भरड खोल ना वेचरे.
काले हा नागावकर.
मध्ये आलोय प्रसाद दत्तात्रय नागावकर.
हां हां.
आता आम्ही बांगड्याची खरेदी करायला आलोय दापोलीमध्ये.
हम्म, कसे घेतलात?
दापोलीमध्ये आता आम्ही गाडी भरलेली आहे. आता आम्ही गाडी भरलेली आहे. आता आम्ही बांगडा आम्ही कॅरेट आम्ही आता भरलेले आहे सर्वे. आता तर आम्ही अं, इथनं महाडवरनं आलेलो आहे. मी हा, मी महाडचा आहे, पण हे माझे काका आहेत, तिथं माझी आत्या बसलेली आहे.
महाडवरून आलात तुम्ही?
सध्या ते आता आम्ही माव
मग हे मावरा तुम्ही आता इथनं कोणच्या कडनं घेतला हो? सुरेखा काकींच्यात घेतला ना? हे यांचं नाव सांग ना, यांच्या इथनं घेतला त्याचा.
कोणाचा
आता पोस्टर आहे ते, मग काय टेन्शनच नाही. पुष्पा वाघे फिशेस
हे पोरा इकडे या सर्वांनी. हे इकडे या. अरे इकडे जवळ या, माझ्या जवळ या, जवळ या.
त्यांना माहित आहे.
हम्म जवळ.